ज्या मैदानाच्या ठिकाणी आवर्जून बैलगाडी मालक वाट पाहत असतो वर्षानुवर्षाची, असं नामवंत मैदान वडकीकरांचं. आणि आजच या ठिकाणी वडकीकरांना हिंद केसरीचा बहुमान देऊन या ठिकाणी वडकीकरांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. आणि आजचं हे मैदान हिंद केसरी किताबाचं संपन्न झालं. आणि या मैदानामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल समस्त वडकी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं, नावाला शोभेल असं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामधील आठ नंबरचा मानकरी, आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी शिवशंभो प्रसन्न सुनील बाळासाहेब मोडक वडकी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कैलास शेठ मोडक वडकी, सुनील बाळासाहेब मोडक वडकीकरांचा भारत पाहिला आणि त्या जोडीला सिन्नर नाशिककरांचा गुलाल किंग सोन्या पाहिला. सोन्या आणि भारत आजच्या दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला वडकीकरांचं मैदान आणि या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सृष्टी संदीप दुबे जेजुरी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई कळूबाई प्रसन्न, काळभैरवनाथ प्रसन्न, विक्रम दोरगे, यवत सार्थक यांचं काळीज शंभू पाला आणि त्या जोडीला सृष्टी संदीप दुबे जेजुरी, अक्षय शेठ खैरे जेजुरी यांचा बावऱ्या पाहिला. बावऱ्या आणि शंभू आजच्या दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील सातव्या क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
हिंद केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो शिवाय आदेश पैलवान ग्रुप देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओम नमो शिवाय देवा ग्रुप आणि सत्यम ड्रायव्हर शनी शिंगणापूरकरांचा घरचा असा आज पाहिला. डावीला पाहिला चित्र्या आणि उजवीला पाहिला पाखऱ्या. पाखऱ्या आणि चित्र्याच्या भव्य आणि दिव्य असा दत्त जयंती उत्सव वडकीकरांचा हिंद केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
वडकीकरांच्या हिंद केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला, पंचम क्रमांक पटकवला, गट कडनं काढला, सेमी मधनं काढला आणि परत फायनल कडनं काढला आणि पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न कार्यवरा प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली उमेश ढरपळे फुरसुंगी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दावणीचा गुण आहे. प्रत्येक मैदानात बैल या ठिकाणी फायनलला पात्र ठरतो.
असा बापूशेठ बादळे वाघोली, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबी आणि अख्तर मुल्ला यांचा वादळ पाहिला आणि त्या जोडीला भारत वळकुंदे निमगावकरांचा सावकार पाहिला. सावकार आणि वादळ आजच्या दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं हिंद केसरीचं भव्य दिव्य असं वडकीकरांचं मैदान आणि या वडकीकरांच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागरराजा घाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला तनिष्का सागरराजे घाडगे, सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरू यांचा फोर बाय फोर कबाली पळाला आणि त्या जोडीला साहिल हेमंत फुलोरे द्वारली, द्वारलीकरांचा हरण्या, हरण्या आणि कबाली आजच्या भव्य आणि दिव्य अशा दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरीचा मान आणि बहुमान आणि या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी अरवी अनिल शेठ भोईर शिळगाव मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या बैलाला या ठिकाणी बिंजोड क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवला असं रोहन शेठ मोडक वडकी, आरवी अनिल शेठ भोईर शिळगाव मुंबई यांचा अंजीर आणि दबंग घरचा असा आज पाहिला. दबंग आणि अंजीर आजच्या दत्तजयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील ते तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या वडकीकरांच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान आणि बहुमान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी काळाबाई प्रसन्न राजेंद्र गारवे बोपर्डे भरत चव्हाण कुमठे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. राजेंद्र शेठ गाडवे बोपर्डी वाई यांची नवीन खरेदी लाडू पाल आणि त्यातून अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, राजधानी एक्सप्रेस बलमा, बलमा आणि लाडू आजच्या भव्य आणि दिव्य अशा दत्त जयंती उत्सव आणि हिंद केसरी किताबातील द्वितीय क्रमांकाचे ते मानकरी.
आणि आज संपन्न झालेला श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ व श्री गरत गुरुदत्त मित्र तरुण मंडळ आयोजित वडकीकरांचं हिंद केसरीचं मानाचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. लंपीच्या आजारातून या ठिकाणी बरा झाला आणि आज मालकासाठी पळा आणि परत त्याने एकदा सिद्ध करून दाखवलं, मी अजून थांबलो नाही, मी अजून म्हातारा झालो नाही आणि मी अजून थांबणार नाही, हे या ठिकाणी आजच्या मैदानात सिद्ध केलं आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी अस्मिता अभिजित मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिंजोडचा बेताज बादशाह मथुर उजवीला पाहिला आणि डावीला पाहिला अरे पंकज गाडगे विजय फौजी शिरसवडी, शिरसवडीकरांची रायफल, रायफल आणि मथुर आजच्या भव्य आणि दिव्य अशा दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील एक नंबरसाठी मानकरी ठरवली. असा सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर बाळू ड्रायव्हर मांडवे या गाडीचा ड्रायव्हर होता आणि या गाडीचा एक नंबर आला.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.